दहावीच्या विद्यार्थ्यांच्या मनावरील परीक्षेचे दडपण कमी व्हावे या उदात्त हेतूने आर्णी येथील सुप्रसिद्ध शाळा सनराईज इंग्लिश मीडियम नर्सरी आणि कॉन्व्हेंट स्कूलने मराठी पहिल्या पेपरला परीक्षेला महोत्सवाचे स्वरूप देऊन ताणतणावात परीक्षेचा पहिला पेपर सोडविण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना गुलाबाचे फुले देऊन स्वागत केले. शाळेच्या प्रवेशद्वारावर रांगोळी काढली. परीक्षा महोत्सवाचा मोठा होर्डिंग्ज लावून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेचे सर्व संचालक मंडळ, सर्व शिक्षक शिक्षिका, विद्यार्थ्यांचे पालक, गटशिक्षणाधिकारी उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या मनावरील परीक्षेचे दडपण कमी करण्यासाठी खूपच सुंदर उपक्रम राबविला आहे. सनराईज इंग्लिश मीडियम नर्सरी आणि कॉन्व्हेंट स्कूलचे दहावीचे परीक्षा केंद्र म्हणून पहिलेच वर्ष आहे. आपल्या विद्यार्थ्यांच्या मनावरील परीक्षेचा ताण कमी व्हावा व विद्यार्थ्यांनी हसतमुखाने पेपर सोडवावा व चांगले भरघोस गुण मिळवून यशस्वी व्हावेत यासाठी केलेला हा सुंदर यशस्वी प्रयत्न आहे, असे वक्तव्य शाळेचे मुख्याध्यापक कोठारी यांनी केले.
बोर्ड परीक्षेचा ताणतणाव हा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनावर असतोच, परंतु त्यांना तो ताणतणाव जाणवू नये यासाठी आम्ही परीक्षाला महोत्सवाचे स्वरूप दिले आणि पूर्ण शाळेला सजवलं, त्यांच्या प्रत्येक वर्गखोलीला सजवलं, तोरण लावलेत, रांगोळी काढल्यात, बलून्स लावलेत आणि मुलं जेव्हा शाळेत आलीत तेव्हा त्यांचं आम्ही औक्षवण केलं आणि सोबत त्यांचं शाळेमध्ये स्वागत केलं. हे सर्व करत असताना विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की जणू काही आम्ही एका कुठल्या तरी अभियानासाठी जात आहोत आणि त्यांच्या मनावरचा सर्व ताणतणाव जो आहे तो निवळला गेला आणि अगदी हसतमुखाने प्रत्येक विद्यार्थी वर्गामध्ये प्रवेश करत गेले. आणि या सर्व गोष्टीतून विद्यार्थी कुठेतरी तणावमुक्त होऊन परीक्षेला सामोरे गेला पाहिजे हा आमचा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि म्हणून आम्ही या परीक्षेला एका महोत्सवाचं, जसं आपण वेगवेगळे सण किंवा महोत्सव आयोजित करतो त्याप्रमाणे यालाही आम्ही एका महोत्सवाचं स्वरूप दिलं आणि त्याच्यातून पालकांना आम्ही बोलावलं, ट्रस्टींना बोलावलं, शाळेतले सर्व कर्मचारी, शिक्षक आणि सर्वांनी मिळून जेव्हा विद्यार्थ्यांना त्यांचं स्वागत केलं आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना वर्ग कक्षेमध्ये पाठवलं तेव्हा प्रत्येक विद्यार्थी हा भारावून गेलेला होता. त्यांना वाटत होतं की आज आमच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी किती लोक आम्हाला मेंटली सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत आणि तो जो धीर त्यांना मिळाला त्याच्यामुळे विद्यार्थी अगदी तणावरहित परीक्षेला सामोरे गेलेले आहेत. हे सर्व करत असताना आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री कचरूलालजी जैन, आमच्या शाळा समितीचे अध्यक्ष श्री कांतीलालजी कोठारी, सचिव श्री अजयजी छल्लानी, डायरेक्टर श्री सुशीलजी अलिझार हे डायरेक्टर म्हणून तर उपस्थित झालेच झाले, परंतु आर्णी पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी मान्य श्री किशोरजी रावते आणि नगर परिषदेचे शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी श्री परमार साहेब आणि जवळपास 71 विद्यार्थ्यांचे सर्व पालक आणि आमच्या शाळेचे जवळपास सर्व 70 कर्मचारी हे सर्व यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.